नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत 1 किलोवॅट सोलर सिस्टमने नेमकं आपल्या घरामध्ये काय काय चालू शकतं. तर 1 किलोवॅट solar system तुमच्या घरामध्ये साधारण 700 ते 800 वॅटचा लोड आरामामध्ये सांभाळते. म्हणूनच तुमचे 2 पंखे, 5 ते 8 LED bulb, एक TV, एक लॅपटॉप आणि मोबाईल चार्जिंग हे सर्व कोणत्याही अडचणीशिवाय चालते. तर याशिवाय छोटं फ्रीजही कधी कधी आरामात चालतं. पण लक्षात ठेवा, मिक्सर, इस्त्री किंवा 0.5 HP pump अशी जास्त लोडची उपकरणं 1 किलोवॅटवर चालत नाहीत. एकूणच लाईट, फॅन, TV अशा घराचा बेसिक लोड 1 किलोवॅट सोलर पूर्णपणे कव्हर करतं. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी किंवा solar system लावण्यासाठी वरील नंबर दिलेला आहे, तेथे संपर्क साधा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.